पुणे शहरात स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी राज्यभरातून विद्यार्थी येत असतात. सरकारी अधिकारी होण्यासाठी ते रात्रंदिवस अभ्यास करतात. पुण्यात विदर्भातील वाशिम जिल्ह्यातून अभिलाषा मित्तल वय वर्ष 27 ही स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी आलेली होती. 7 एप्रिल रोजी तिने आपले जीवन संपवले. खोलीचा दरवाजा आतून बंद करून तिने गळफास घेतला होता. या प्रकरणात खडक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. यानंतर त्या तरुणीच्या मृतदेहाचे शवविच्छेदन केल्यावर तिच्या अंगावर मारहाणीच्या खुणा आढळल्या. त्यामुळे संशय निर्माण झाला होता. अखेर या प्रकरणाचा उलगडा झालेला आहे. वसतिगृह चालकास आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याबद्दल अटक करण्यात आली आहे. अभिलाषा मित्तल ही वाशिम जिल्ह्यातील होती. गेल्याच महिन्यात ती स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी पुण्यात आली होती. पुणे शहरात गुरुवार पेठ असणाऱ्या एका मुलींच्या हॉस्टेलमध्ये ती राहत होती. 7 एप्रिल रोजी तिने तिचे जीवन संपवल्याचा प्रकार समोर आला. खोलीमध्ये एकटी असताना तिने आतून खोली बंद करून गळफास घेतला. गुरुवार पेठ येथे डिपॉझिटचे पैसे मागितले म्हणून वसतिगृह चालकाने तिला मारहाण केली होती. सुनील परमेश्वर महानोर असे अटक करण्यात आलेल्या वसतिगृह चालकाचे नाव आहे.